पत्रकार मित्र आजची पत्रकार परिषद आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकी संबंधी बोलवलेले आहे त्या विषयावर बोलण्या अगोदर मुंबई आणि महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये विरोधकांचा धुवा उडून भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या महायुतीने जो विजय मिळवला आहे त्या विजयाबद्दल मी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय एकनाथजी शिंदे सन्मानियटम अमित साठम मुंबईचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष <coughs> रवींद्र चव्हाण साहेब यांचं मी अभिनंदन करतो यांनी हा ऐतिहासिक विजय त्यांनी मिळवून दिलाय त्याबद्दल धन्यवाद आणि परत एकदा अभिनंदन आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे महायुतीतर्फे आम्ही सकाळपासून बैठका घेतो आहोत दोन्ही पक्षाची दोन्ही पक्षाची बैठक संपन्न झाली त्या अगोदर तुम्हाला सांगावं असं वाटत की आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुती करायचा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय वरिष्ठांच्या सांगण्यामुळे आदेशामुळे आम्ही घेत आहोत आमचे दोन्ही पक्ष दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकत्र निवडणूक जा ही लढवली जाणार याचा सगळ्यांना आनंद आहे आणि आपण नक्कीच या जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या पन्नास जागा आहेत आणि पंचायत समितीच्या शंभर आहेत इथेही आम्ही विरोधकांचा दोवा उडून आम्ही विजय मिळवणार जिल्हा परिषद पंचायत समित्या आम्ही जिंकणार असा निर्धार आजच्या बैठकीनंतर कार्यकर्त्यांनी जाहीर केलेला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही प्रचार करत असताना या सिंधुर्ग का जिल्ह्याचा कायापलट आम्ही कसा केला पायाभूत सुविधा रस्ते पाणी वीज शाळा आरोग्य या सगळ्याच बाबतीची पूर्तता आम्ही केलेली आहे विमानतळ हा आम्ही सुरू केलाय विरोधकांनी विरोध, विरोध करूनही जागा संपादित करायला विमानतळाला विरोध करत होते तरी पण आम्ही निर्धार करून विमानतळ च काम पूर्ण करून विमान ही वाहतूक सुरू सुरू <coughs> केलेली आहे त्याचप्रमाणे चौपदरी रस्ता आणि शैक्षणिक क्षेत्रात आरोग्य विभागात सगळ्यात बाबतीत आम्ही बरीवस काम करून नागरिकांचं जीवन सुखमय कसं होईल याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे आम्ही केलेल्या कामामुळे जनतेलाची जी जाणीव आहे की ही सगळी कामं आम्ही पूर्ण केली आहे दरडोई उत्पन्न मी आलो नव्वद साली तेव्हा पस्तीस हजार होत आता ते दोन लाख साठ हजारापर्यंत पोचलंय याच श्रेय विरोधकांकडे अजिबात जात नाही शाळा कॉलेज या वेगळ्या गोष्टीमध्ये विरोधकांचा एक टक्का पण सहभाग नाही विरोधक विरोधातल्या नेत्यांनी एकही शाळा कॉलेज किंवा कुठल्याही सहकार क्षेत्रात उद्योगधंदे सुरू केलेले नाहीयेत आणि म्हणून आम्ही प्रचार या विषयावर करत असताना आम्ही जनतेच्या अनेक गोष्टी आमचा संपर्क स्थानिक कार्यकर्ते नेते सर्व सातत्याने ठेवत असल्यामुळे या जिल्ह्यात मत मागण्याचा नैतिक अधिकार भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदेगड यांचा अधिकार पोचतो आणि त्यामुळे प्रचाराचे मुद्दे विकास आहे सेवा आहे जनतेची आणि त्यामुळे या दोन्ही गोष्टी पूर्तता केल्यामुळे आमचा विजय निश्चित आहे तू काय बोलायचं हा ऍड कर थोडस त्यामध्ये ऍड करतो आज कर। कर। सकाळी भारतीय जनता पार्टीची जिल्हा कार्यकारणी कर झाली साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यानंतर जिल्ह्यातल्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक झाली समन्वय बैठक आणि त्या बैठकीमध्ये महायुतीने निवडणुका लढायचं ठरलं पण या सगळ्या निवडलं आहे आणि यामधला जो काही जागा वाटपाचा फॉर्म्युला वगैरे आहे तो ही सगळी वरिष्ठ मंडळी आहेत ती सगळी बसून ठरवतील आणि त्यानंतर तो जागा वाटतो जिल्ह्याची जिल्ह्याची वर्ष तुमच्यासाठी उद्या नंतर ओपन होईल आपल्याला काय विचार विचारू शकता आमचं इथे संपलं आज रात्री होईल किंवा उद्या सकाळी आज रात्री आम्ही उशीर होईल उद्या सकाळी आम्ही प्रेस घेऊन आम्ही सांगू भाजपा आणि शिवसेना की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष सुद्धा याबद्दल काय हे ने त्यांचा प्रस्ताव येईल प्रस्ताव आल्यानंतर विचार करतो इकडे काय नाही अरे उद्या दुपारी झाल्या संध्याकाळी करू प्रचार नारळच पोडायचा पन्नास मी हो सांगितलं पन्नास बोललो तुम्ही हुशारच्या अगोदर पन्नास पायशत प्रतिशत विजय शंभर टक्के आम्ही काम केली आहेत शंभर टक्के अधिकार आहे आमचा काय हो त्यांनी सांगितलं मला उत्तर <laughs>